SL 9 न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या धुळे जिल्हा कार्यालयात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शताब्दी वर्षाला सुरुवात होत असून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. प्रथम ध्वजवंदन हे ज्येष्ठ नेते कॉम्रेड अर्जुन दादा कोळी यांच्या हस्ते करण्यात आले आणि कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड साहेबराव पाटील हे होते. तसेच कार्यक्रमाच्या सुरुवातीला काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, विविध तज्ज्ञ ॲडव्होकेट MM पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांनी वर्धापन दिनाच्या पक्षाला शुभेच्छा दिल्या. कॉम्रेड नाना पाटील वर्क्स फेडरेशनच्या वतीने पक्षांची आंदोलनाचे माहिती सांगितली. कॉम्रेड वसंतराव पाटील यांनी पक्षाचा स्थापनेपासून तर आज तगायत कार्याची गौरवशाली इतिहास मांडला. तसेच आजच्या चालू घडामोडीवर ॲडव्होकेट कॉम्रेड हिरालाल परदेशी यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाला उपस्थित असलेले युवक, शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी, असंघटित कामगार यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आणि कार्यकर्त्यांना पक्षाच्या शताब्दी वर्षाच्या सन्मानचिन्ह देण्यात आले. पुढील वाटचालीसाठी व पक्ष वाढीसाठी काय प्रयत्न करावे यासाठी वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्त्यांनी संकल्प केला. तसेच नवीन वर्षाचे 25वे दिनदर्शिका यांचे उद्घाटन करण्यात आले. अशा प्रकारे पक्षाचा वर्धापन दिन व साजरी करण्यात आले असून या कार्यक्रमाला comrade Vasantrao Patil, advocate Hiralal Pardeshi, comrade Sahebrao Patil, comrade Popatrao Chaudhari, ज्येष्ठ विधी तज्ज्ञ advocate MM Patil, comrade Pradeep Sonawane, comrade Nana Patil, comrade Arjun Dada Koli, comrade Budha Pawara, comrade Jitendra Deore, comrade Sahebrao Patil, comrade Kanwarlal Koli व कार्यकर्ते, कामगार, कष्टकरी, शेतकरी उपस्थित होते. उपस्थितीचे कॉम्रेड वसंतराव पाटील यांनी आभार मानले.
इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लढेंगे.